वीज बिल जास्त का आले म्हणून जाब विचारण्यास आलेल्या एका विकृत मानसिकतेच्या तरुणाने एका चौतीस वर्षीय महिला वीज कर्मचाऱ्याचा कोयत्याने वार करून खात्मा केल्याची घटना मोरगाव, तालुका बारामती इथे आज सकाळी सव्वा अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. समाजमन सुन्न करणाऱ्या या घटनेत एक महिला कर्मचाऱ्याचा हकनाक बळी गेलाय. मूळच्या लातूर शहरातील रहिवासी असलेल्या रिंकू गोविंदराव बनसोडे या दहा वर्षीय दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी महावितरणच्या सेवेत दाखल झाल्या होत्या. गेल्या दहा वर्षापासून त्या मोरगाव इथेच कार्यरत होत्या. नोकरीनंतर रिंकू बनसोडे यांचा विवाह झाला. त्यांना एक वर्षाचा मुलगा आहे. दहा दिवसांची सुट्टी उपभोगून त्या आज दिनांक चोवीस रोजी मोरगाव कार्यालयात कामावर रुजू झाल्या होत्या. बुधवार दिनांक चोवीस रोजी सकाळी सव्वा अकराच्या सुमारास त्या एकट्याच कार्यालयात होत्या. दरम्यान जणू काळ बनून संपूर्ण तयारीनिशी आलेल्या अभिजित पोटे या व्यक्तीने रिंकू यांना बिल जास्त आल्याचा जाब विचारला आणि एका मागोमाग एक असे जवळपास सोळा वार रिंकू यांच्या हातापायावर, तोंडावर केले. काही कळायच्या आतच रिंकू रक्ताच्या थारोळ्यात पडल्या. मोरगाव इथे प्रथमोपचार केल्यानंतर त्यांना तातडीने पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले, परंतु दुर्दैवाने उपचारादरम्यान त्यांचा दुपारी तीन वाजेच्या सुमारास प्राणज्योत मालवली. रिंकू बनसोडे यांच्या मृत्यूने महावितरणमधील कर्मचाऱ्यांवर शोककळा पसरली आहे. या घटनेचा कर्मचाऱ्यांचा सर्व स्तरातून निषेध नोंदवला जात आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.